की श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे रिंगटॉन्ग्स कुठून सेट करायचे मोबाईलमध्ये, तर आपण ते सुद्धा बघणार आहे आज. आणि दुसरं म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे इमेजेस कुठून डाउनलोड करायचे विदाऊट कॉपी फ्री. तर मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला रिंगटॉंग दाखवतो. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला गुगलवरती चाललं जायचं आहे आणि इथे सर्च करायचं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज ringtone, Chhatrapati shivaji maharaj ringtone. मित्रांनो, तुम्ही वरती बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज रिंगटॉंग वरती आलेले आहे, बघा तुम्ही इथं. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता वरती शिवाजी महाराज रिंगटॉंग डाउनलोड, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता रिंगटॉंग येऊन जातील. तर मित्रांनो, इथं तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसेल, यावर तुम्हाला क्लिक करून डाउनलोड करून दाखवतो मी एकदा. हे बघा, तर मित्रांनो, इथं डाउनलोडचं ऑप्शन आहे, यावर तुम्हाला क्लिक करून जाईल मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता इंटरफेस आता डाउनलोड झालेली आहे आपली रिंगटॉंग. त्यानंतर हे बघा how to set ringtone. तर मित्रांनो, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं इन्स्ट्रक्शन दिलेले आहे यांचे, ते बघून तुम्ही रिंगटॉंग सेट करू शकता. तर मित्रांनो, हे तर झालं आता आपले रिंगटॉंग. तर आता आपण बघणार आहे. तर मित्रांनो, रिंगटॉंग आपली डाउनलोड झालेली आहे. त्यानंतर आता आपण बघू इमेजेस कुठून डाउनलोड करायचे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला गुगलवरती चाललं जायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे श्री छत्रपती शिवा. तर मित्रांनो, सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे इमेजेस दिसून जातात. तर मित्रांनो, हे तुम्ही जे खालती जे इमेजेस बघू शकता हे मित्रांनो विदाऊट कॉपी फ्री आहे, म्हणजे हे तुम्ही डाउनलोड करू शकता आणि यूज करू शकता. हे बघा, हे सर्व इमेजेस तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, मी बघा तुम्हाला एक इमेजेस डाउनलोड करून दाखवतो. तर हे बघा, ही इमेज आहे, हिला मी डाउनलोड करतो आता. यावर तुम्हाला क्लिक करून ठेवायचं आहे. त्यानंतर इथं बघा डाउनलोड इमेजेस.
त्यानंतर मित्रांनो ही इमेज डाउनलोड झालेली आहे, आता मी दाखवतो तुम्हाला. एक मिनटं. तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आपण तुम्हाला रिंग दाखवणार आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची. तर तुम्हाला प्ले स्टोअरवरती चाललं जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज रिंगटोन. तर बघा इथे तुम्हाला रिंगटोन्स भेटून जातील. तर मित्रांनो मी तुम्हाला हे सेकंडवाली रिंगटोन डाउनलोड करून दाखवतो. ॲप आहे. तर बघा हे डाउनलोड होते आता. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार रिंगटोन सेट करू शकता मित्रांनो. हे बघा इथे रिंगटोनचं फीचर्स आहे. wallpaper तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. हे बघा आता डाउनलोड आपलं सक्सेसफुली कंप्लीट झालेलं आहे. तर हे बघा ओपन करूया. तर ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. तर हे बघा तुम्हाला हे रिसेंट आहे, फीचर्ड आहे, पॉप्युलर आहे. तर मित्रांनो पॉप्युलरवरती चाललं जायचं तुम्हाला. हे बघा इथे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो ही इमेज बघा बघू शकता तुम्ही.
आधी मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हे बघा, तुम्ही डाउनलोडचं ऑप्शन इथं खालती बघू शकता. त्यानंतर एक इमेजेस डाउनलोड करून दाखवतो मित्रांनो तुम्हाला आता. हे बघा इमेज आहे, हे पण डाउनलोड करणार आहे आता. हे बघा अलाउचं ऑप्शन देऊन द्यायचं इथं. इथं तुम्हाला इमेज डाउनलोड करण्यासाठी ॲड बघावी लागणार आहे. तर बघितलं मित्रांनो तुम्ही, अशा प्रकारे आपण रिंगटॉन्स आणि wallpaper डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओत.